नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी तुम्हाला गनिमी कावा म्हणजेच Guerrilla warfare सांगणार आहे. तर ही एक खूप जुनी रणनीती आहे जिच्यामध्ये ज्यांची संख्याबळ कमी आहे ते तुलनेने त्यांच्या दहा पट जास्त असलेल्या सैन्याला सुद्धा अगदी सहज जेरीस आणू शकतात. चाणक्य नीती ही सुद्धा गनिमी काव्याचाच एक भाग आहे. युरोपियन देशामध्ये सुद्धा काही युद्धे ही गनिमी काव्याने जिंकली गेली आहेत याचे काही दाखले मिळतात. पण इतक्या मोठ्या कालखंडानंतर भारतात जर कोणी हे तंत्र प्रभावीपणे वापरलं असेल तर ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या सगळ्यांनाच राजपूत माहिती आहेत. राजपूत वीर होते, शूर होते, धाडसी होते. ते मोठमोठ्या लढाया लढत. त्यांचं ब्रीद होतं की एकतर मरायचं किंवा मारायचं, पण माघार घ्यायची नाही. पण इतक्या मोठ्या लढाया लढूनसुद्धा ते जिंकत नव्हते. महाराजांना हे तत्त्व पटत नव्हतं. का? तर त्यांच्यासाठी मरणं किंवा मारणं हे महत्त्वाचं नव्हतं. महत्त्वाचं होतं तर ते लढाई जिंकणं. त्यामुळेच त्यांनी इथल्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांचा, इथल्या भौगोलिक परिस्थितीचा पुरेपूर फायदा घेतला आणि गनिमी कावा अगदी यशस्वीपणे अंमलात आणला. शाहिस्ते खानाला लाल महालामधून हुसकावून लावणं, अफजल खानाचा वध, अशी एक नाही तर बरीचशी उदाहरणं आपण गनिमी काव्याची देऊ शकतो. महाराजांनी जास्तीत जास्त किल्ले तर अमावास्येला जिंकले. गनिमी काव्याचे चार घटक आहेत. ते घटक म्हणजे नियोजन, अंमलबजावणी, समन्वय आणि नियंत्रण. गनिमी कावा अंमलात आणताना शत्रूची इत्यंभूत माहिती घेणं आवश्यक असतं. जसं शत्रूचं ठिकाण कोणतं, तिथली भौगोलिक परिस्थिती काय, त्यांचं सैन्यबळ किती, त्यांच्याकडे शस्त्रसाठा किती आहे, इतकंच काय तर त्यांचा सरदार खातो काय, उठतो कधी, त्याचं नेहमीचं रुटीन काय आहे, त्याचे वीक पॉईंट्स काय आहेत, ह्या सगळ्याची अगदी इत्यंभूत माहिती घेणं आवश्यक असतं. याचा अचानक हल्ला करून शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान करून वेळेत माघार घेणं हे गनिमी काव्याचं महत्त्वाचं तंत्र आहे. त्यामुळेच शिवकालीन इतिहासामध्ये गनिमी काव्याचं महत्त्व खूप आहे. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात आफ्रिका आणि आशिया या दोन खंडांमध्ये अशी काही युद्धे आहेत की जी गनिमी काव्याने जिंकली गेली होती. एकोणीसशे ऐंशी साली तमिळ टायगर्स या दहशतवादी संघटनेने श्रीलंकेचा उत्तर आणि पूर्व भाग कब्जा करण्यासाठी प्रचंड दहशतवाद माजवला होता. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी भारतीय सैन्याला श्रीलंकेमध्ये पाचारण केलं होतं आणि ते युद्ध हे गनिमी काव्याने जिंकलं होतं. याबद्दल मी एक नवीन व्हिडिओ नक्कीच बनवेन. हल्लीचं ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर उरी हत्याकांडानंतर इंडियन आर्मीने पाकिस्तानमध्ये केलेला सर्जिकल स्ट्राईक हे सुद्धा गनिमी काव्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. आशा करते की ही तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अशीच नवीन माहिती घेऊन येईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.